एकदम हौशेने आणि आनंदाने काहीतरी वेगळं करायचं म्हणून वॉफल्स करायला घेतलेत आणि हे काय असं झालंय का तुमच्यासोबत कधी? वॉफल्स व्यवस्थित होतच नाहीयेत. तुम्हालाही असे छान मस्त crispy आणि मऊसूत वॉफल्स बनवायचे आहेत का? चला तर मग आज आपण बनवूयात savourywaffles आणि मी ह्यामध्ये सर्व टिप्स आणि ट्रिक्सही शेअर करणार आहे तुमच्यासोबत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एका भांड्यामध्ये अर्धा वाटी रवा, पाव वाटी बेसन आणि ह्यामध्ये लागेल तेवढं ताक घालून आपण हे बेसन आणि रवा भिजवून घेणार आहोत. शक्यतो आंबट ताकच वापरा आणि हे हळूहळू घालून आपण ह्याला मिक्स करून घेऊयात. गुठळ्या न होऊन देता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रवा आणि बेसन भिजवण्याकरिता आपण इथे पाऊण वाटी ताक वापरला आहे. हे आता तुम्हाला थोडंसं पातळ वाटत असेल, पण ह्याला आपण दहा ते पंधरा मिनिटं रेस्ट देणार आहोत. रेस्ट दिल्यामुळे बेसन आणि रवा छान फुलतो. रवा सगळं ताक शोषून घेतो आणि एक खमंग चव येते मग वॉफल्सला. पंधरा मिनिटं झाली आहेत, रवा छान फुलला आहे. आता आपण ह्यामध्ये भाज्या घालूयात. मी इथे एक मोठा बटाटा वाफवून घेतला होता, तो बारीक किसून घ्यायचा आणि तो ह्यामध्ये घालायचा. त्याचबरोबर दोन ते तीन टेबलस्पून किसलेलं गाजर आणि दोन ते तीन टेबलस्पून बारीक चिरलेला पालक आणि एक ते दोन टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीर हे घालायचं. तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही ह्यामध्ये वापरू शकता. त्याचबरोबर पाव चमचा हळद, अर्धा टीस्पून आमचूर पावडर किंवा चाट मसाला घातला तरीही चालेल, अर्धा टीस्पून लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ, अर्धा टीस्पून भाजलेली जिऱ्याची पूड. हे सगळं घालून झालं की आता हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतरून हे जर घट्ट वाटलं तर आपण ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करूयात. मिक्स करून झालं आहे, बॅटर घट्ट वाटतंय. ह्यामध्ये हलकंसं दोन ते तीन टेबलस्पून पाणी घालूयात. फार घट्टही नको आहे आणि फार पातळही नको आहे. खूप पातळ जर बॅटर असेल तर ते आपल्या वॉफल मशीनला चिटकतं आणि मग वॉफल्स बरोबर निघत नाहीत. आपल्याला हे मिश्रण फार पातळ ठेवायचं नाहीये. खूप पाणी असेल तर वाफेने शिजून ते चिकटतं वॉफल मशीनला.
रवा व्यवस्थित भिजेल इतपतच आपल्याला ताक आणि पाणी वापरायचं आहे आणि रव्याला पंधरा मिनिटं मिनिमम रेस्ट द्यायचीच आहे. साधारण आपल्याला हे अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर हवं आहे. वॉफल बनवण्याच्या आधी वॉफल मेकर आधी छान गरम करून घ्यायचं. त्यावरती तेल, तूप, बटर तुमच्या आवडीप्रमाणे लावायचं आणि ह्यानंतरून दोन ते तीन टेबलस्पून बॅटर घालून व्यवस्थित पसरून घ्यायचं. सगळीकडून व्यवस्थित हे पसरलं गेलं पाहिजे. मध्ये थोडंसं जाडसर, साईडने पातळ असं नको, नाहीतर वॉफल आपलं व्यवस्थित शिजणार नाही. शिवाय शिजून झाल्यानंतरून ते निघणारही नाही व्यवस्थित. वॉफल मेकर व्यवस्थित गरम करूनच घ्यायचं. गरम नसल्यास मिश्रण चिकटते. हे असं समजा की थंड तव्यावरती आपण कधीच चपाती भाजत नाहीत, बरोबर? तवा व्यवस्थित गरम करतो आणि मग त्याच्यावरती चपाती टाकतो. इथेही असंच आहे. वॉफल मेकर व्यवस्थित गरम करून घ्यायचं. बॅटर पसरून झालं की वरतूनही थोडंसं तेल, तूप, बटर लावायचं, बंद करायचं आणि हे पाच ते आठ मिनटं असंच राहून द्यायचं. आता वॉफल शिजायला किती वेळ लागेल हे शक्यतो वॉफल मेकरच्या मशीनवर डिपेंड करतं. मला एक वॉफल बनवायला साधारण आठ ते नऊ मिनिटं लागली. वॉफल बनवताना झाकण उघडायची घाई करायची नाही, अर्धवट शिजलेले वॉफल तुटून चिकटते. शिवाय वॉफल काढताना जर ते अडकले तर त्याला थोडा वेळ अजून जास्त शिजवून द्या, जबरदस्ती काढल्यास ते फाटेल. बरं, प्रत्येक वॉफल करताना दरवेळेस नीट तेल किंवा तूप लावायचं, फक्त पहिल्यांदाच नाही, प्रत्येक वॉफल आधी हे लावून घ्यायचं. वाह, किती मस्त वॉफल तयार झाला आहे बघा. वरतून छान सोनेरी रंग आला आहे, गरम आहे त्यामुळे तुम्ही काळजी घ्या, काढताना पोळू शकतं. अलगद हाताने उचला आणि मस्तपैकी आपलं वॉफल तयार आहे. गरमागरम वॉफल टोमॅटो सॉस किंवा मग चिंचगोळीची चटणी किंवा पुदिन्याची चटणी ह्यासोबत सर्व्ह करा. मुलांच्या डब्यासाठी किंवा स्वतःच्या ऑफिस टिफिनसाठी चार पाच वाजता जेव्हा भूक लागते त्यावेळेस किंवा नाश्त्याला काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा होते त्यावेळेसही तुम्ही हे वॉफल नक्की ट्राय करून बघा. यामध्ये बेसन आहे, ताक आहे, भाज्या आहेत, त्यामुळे हे एकदम हेल्दी वॉफल आहे. शिवाय कमी तेलही लागतं. झटपट तयार होणारं आणि अगदी सोपी रेसिपी आहे ही. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. बाय.